ढगाळल्या सूर्यामधली तू दगदगतीया, गिवल्या इवल्या पंखामधली तूच नभाची जात. ढगाळल्या सूर्यामधली तू दगदगतीया, गिवल्या इवल्या पंखामधली तूच नभाची जात. बरसणारा बरसणारा तूच राग मल्हार, भरारी तू भारी तूच तेज तर्रार.
मी आवर्जून सांगू इच्छितो की आपण आता याला एक व्यापक रूप दिलेलं आहे की आपले पंचवीस वॉर्ड आहे, एक एक वॉर्डामध्ये आपण एक एक जो आपला माननीय नगर नगरसेवक मतदारसंघ आहे ते आपण निवडतो. असे अशा प्रकारचे पंचवीस आपण डीप क्लिनिंग ड्राईव्ह घेतो दर शनिवारी. आणि आज पंधरावा शनिवार आहे की ही मोहीम अखंडपणे चालू आहे.
ही दुनिया पाहते हो पायी तुझ्या, ही दुनिया पाहते हो पायी तुझ्या. थोडा धीर घे गाठीशी तुझ्या, घे त्या वेदना पाठीशी तुझ्या. हो थोडा धीर घे गाठीशी तुझ्या, घे त्या वेदना पाठीशी तुझ्या. वाडी उडू दे साऱ्या भावनांना, ढगाला भिडू दे आता पावलांना, घुमू दे फिरू दे वाऱ्याला धरू दे साऱ्या भावनांना, थैमान करू दे उधाण भरू दे आता पावलांना, अंधारातल्या शोध वाटा होताई तुझ्या. जागल्या पाकळ्या मनी तुझ्या, जाहल्या ह्या दिशा जणू भुजा, रंग आले नवे.